हो, तर जल्ला काय झाला माहिती आहे काय तुम्हाला? काय सांगू? अहो जल्ला मी खोपट बांधली हो वरती कातलावर. हा, अहो वांदर शेपटी म्हणून अगोदर बांधून ठेवली, म्हटलं सगळ्यांच्या अगोदर बांधून ठेवीन. हा, खोपट बांधून ठेवली कातलावर, गावात बिवात चपला व खोपटीवर बांधाप केला. अहो चक्री वादळ आला ना, हा वारा गोल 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 फिरत. अहो त्यानं खोपट बघा काय केला. हे बघा, त्याचे फाटे खैलीकडं आणि त्याचं दांडकं वैलीकडं. आता कुठं हे दांडकं बांधू सांगा? काय राहिलाय आतमध्ये बघा, हो बघा. अहो त्याच्या सापड्या पण गावात पण ठेवला नाही. तर बघा, इकडचा भारा तिकडं आणि तिकडचा व्हाला तुम्ही घ्यायला. कुठं काय तुम्हाला सांगू, आता काय करू सांगा? सगळ्यांच्या आधी बांधला ना. हा काय, हा बघा. अहो गावात कुठं, काट्या कुठं, तर त्याला समजतंय? हा, अहो एवढी मेहनतीन खोपट बांधली. हा, आता खोपटी राहायचा कुठं त्याच्यात पावसाचा आणि काय कुठं एवढा समजत नाही. आता भरपाई करून कोण देल? त्याचा झाला सपाटा. हा हा हा, एवढा ह्या व्हायला तो माझा डोसका पण जातं, एवढा वारा शिरला, सगळी खोपट मोडून टाकला. तिथं झाला सपाट नाही नट्टा.